नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो या अक्कोळला, बाळूमामांचं जन्मस्थळ. हा बघा मित्रांनो, बघा हे बाळूमामांचं घर आहे बघा.
वहिनी, गॅस आहे, गॅस आहे.
हम्म?
अरे, कोणतरी भंडारा लावायला बायकासनी.
बाळूमामांचं जन्मगाव, ज्या ठिकाणी बाळूमामांचा जन्म झाला ते गाव आहे मित्रांनो हे.
लावायला भंडारा लावायला. काय होत नाही काय ती भंडारा तिथे ते लाव रे.
हा त्यांचं गाव आहे.
लावाय नाही का काय बायकांनी? किती वाजता?
हे पहिलं त्यांच्या घराचं चित्र आहे बघा.
काय नारळ फोडा ठेवा.
आणि हा त्यांचा जुना दरवाजा, आता सध्या बदल आहे, जुना दरवाजा आहे.
कोण राहिले? तर की भांडा लाव.
हम्म. भांडारा लावला देवाचा, बाळूमामाचा.
कोण आहे ते बाबा? पण हळू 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 हळू.
साधं कौलाचं घर आहे बघा.
आ की कसं होत?
नाही, पायऱ्या दिसले.
काय झालंय?
पायरी दिसली नाही. कोण लावायचं राहिलाय भंडारा?
असं का करायला लागलाय? तुम्हाला लावलाय? लावलं. कोण राहिले लावायचं भंडारा?
हम्म.
लावलाय. लावलाय?
तुम्ही थोडं
ए, माझ्या मोबाईल आमच्या दोन फोटो काढा.
हम्म.
देव ठेवू काय?
आबा, भंडारा लावलाय?
लावायचं.
मामीला लावा.
आमच्या दोन गाड्या कडेगावरून आल्या त्या, आदमापूर, मेतक आणि आता बाळूमामा करून घरी जायचं. बघितलं का मित्रांनो, जुन्यातलं घर अजून अडीच तीन फुटाचं भिताड आहे बघा हे. ओके मध्ये हा लाईट लावल्या बघा आता. हा बघा, हे बाळूमामांचं पहिलं जुनं घर आणि हे एवढं एवढंसं घर आहे बघा. त्या एवढ्या घरामध्ये माझ्या जगाच्या मालकाची ओळख झाली होती. जगाच्या मालकाचा जन्म ह्या घरामध्ये झालाय. आज ह्या जगाच्या मालकाची ओळख अख्ख्या जगामध्ये झाल्या. श्री सद्गुरु संत बाळू मामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
हे आमचं माणिक आबा प्रत्येक आमाशाला बाळूमामाला गाड्या घेऊन माणसासनी घेऊन येते ती, बरोबर का?
होय.
तोंडावर काहीतरी हसरा चेहरा ना काय.
आता हसरायचं काय, हसायसारखं नाहीच तर काय हसतोय?
बरं आबा, काय म्हणतात तुम्ही याच्याबद्दल?
हा.
ही
बाळूमामाचं जन्म घर आहे.
हा
आपण लई दिवसातनं एवढ्या आमुष्या केल्या, पण पहिल्यांदाच बाळूमामाच्या घरी आलोय.
बर,
आणि आपली कडेगावची माणसं अशीच येत जावावी.
म्हणजे जगाच्या मालकाचं घर आहे, आहे नाही?
जगाच्या मालकाचं घर आहे. हा,
जगाच्या मालकाचं जन्मस्थळ हे म्हणायचं.
जन्मस्थळ आहे.
आज अख्खं जग हुडाकतंय मालकाला. हम्म ते आमच्या सगळीकडे गावचे आहे बघा.
जग आपल्या गावातली माणसंच असतील.
श्री स्वामी समर्थ. अरे पांडुरंगा विठ्ठला परमेश्वरा, सर्वांना सुखसमाधानात ठेव. बाळूमामाच्या घरात बसायला नशीब लागतं आणि ती ही सगळ्यांच्या नशिबात आहे.
तिला काढा.
ही सगळी बसली ती बघा आज पाखरं त्यांची.
आता तुमचं एकटी करून घ्या त्याच्यात.
हा, माझाच आवाज आहे.
म्हणून सांगते, म्हणजे आपलं दिसेल का नाही त्यात? बघतोय आम्ही कवा तरी.
असते.